ध्रुव हे मूळचे छत्तीसगडचे आहेत इथे लेबर कॅ कॅम्पमध्ये गवंडी काम करतात यांचा पगार झाला होता त्या दिवशी आणि हे पगार घेऊन ए टी एममधून बाहेर येत असताना एका दुचाकीवरील इस्माने हेल्मेट आणि जॅकेट घातलेल्या इस्माने त्यांना बाहेर येऊन सांगितलं की तुम्ही चोरी केलेली आहे मी पोलीस आहे आणि तुमची झडती वगैरे घ्यायची तुमच्यावर कारवाई करायची असं पोलीस असल्याची बतावणी करून त्यांना गाडीवर बसून त्यांच्याकडची झडती घेऊन झडतीमध्ये त्यांचे पैसे त्यांच्याकडून तेरा हजार रुपये त्यांच्याकडून काढून घेण्यात आले आणि त्यांना पुढे जाऊन गाडीवर घेऊन जाऊन त्यांच्या आधार कार्डचे झेरॉक्स आणण्यास सांगून तो तिथून निघून गेला होता तर या अशाचा गुन्हा बानेर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑप्लिक पंचवीस याप्रमाणे दाखल होता दा। बानेर पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने या गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सर माननीय जॉईंट सी पी श्री आ, रंजन कुमार शर्मा सर तसेच ॲडिशनल सी पी श्री मनोज पाटील साहेब व डी सी पी झोन फोर श्री सोमय मुंडे साहेब यांचे मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे तसेच ए, ए सी पी कडकी श्री डब्ल्यू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डी बी टीमने मोठ्या प्रमाणात दोनशे ते तीनशे सी सी टी व्हीची पडताळणी करून सदर आरोपी संदर्भाने टेक्निकल माहिती गोळा करून तो आरोपी आ, हा सनसवाडी रस्त्याने येणार असल्याची माहिती मिळाली होती त्या आरोपीला सदर रस्त्यावरती सापळा रचून अटक करण्यात आलेली आहे त्या आरोपीचं नाव आहे श्रीराम विकास हनवते वय तेहतीस वर्ष मूळ राहणार हा टाकळी देशमुख जिल्हा बीड आहे तो सध्या सनसवाडी येथे एका भाड्याच्या रूममध्ये राहत होता त्या आरोपीची माहिती घेता त्याच्यावर अद्यापपर्यंत आठ गुन्हे दाखल आहेत पुणे शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनला अशा प्रकारची गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे या गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल आणि रोख रक्कम वगैरे ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे तसेच त्यांनी वापरलेले वाहन सुद्धा ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याच्या संदर्भाने तपास सुरू आहे यामध्ये आमच्या डीबी टीमला जवळपास तीनशे ते साडेतीनशे सीसीटीव्हीचा मागोवा घ्यावा लागला पुणे आणि पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये जाऊन आणि त्या सीसीटीव्ही पाहत असतानाच त्याचा जाण्या येण्याचं पॅटर्न हे लक्षात आलं त्याचबरोबर काही तांत्रिक तपास करून त्याच्या संदर्भाने सापळा लावण्यात आला होता तो सदर ठिकाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही ठिकाणचे गुन्हे आहेत यासाठी तसंच तो तडीपारा असल्याचंही दिसून येत आहे पुणे जिल्ह्यातून तरी तो पुणे जिल्ह्यात येऊन सदरचे गुन्हे करत आहेत त्यामुळे ते त्याच्यावर ऍडिशनल कारवाई सुद्धा आम्ही करीत आहोत हा मोस्टली जे बाहेर राज्यातले कामगार वगैरे आहेत यांना पगार होण्याच्या दिवशी वगैरे अशा ठिकाणी येऊन ए टी एमच्या बाहेर दिसल्यानंतर त्यांना पोलीस असल्याची बतावणी करून तो हे करत होता सुरुवातीला याच्यावरती एटीएम पुढीचा पण एक गुन्हा दाखल आहे परंतु